आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. निपाणी नगरपालिकेमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. नगराध्यक्ष सोनल कोठडीया यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे संविधानाच्या माध्यमातून सर्व स्त्रियांना विविध हक्क आणि सन्मानाचं जीवन मिळत असल्याचे प्रतिपादन निपाणी नगराध्यक्षा सोनल कोठडीया यांनी केलं. त्या निपाणी नगरपालिकेत 76वा प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होत्या. प्रारंभी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून झाल्यानंतर नगराध्यक्षा सोनल कोठडीया यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर उपस्थितांनी सामूहिक राष्ट्रगीत गायलं. पुढे बोलताना कोठडिया म्हणाल्या की, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी स्वच्छतेचे महत्त्व सर्वांना पटवून दिलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण आपली निपाणी आणि परिसर स्वच्छ ठेवण्याचा मानस करणं गरजेचं असल्याचं सांगितलं. यावेळी या कार्यक्रमास निपाणी नगरपालिकेतील सर्व नगरसेवक, नगरसेविका, पालिका आयुक्त, कर्मचारी उपस्थित होते.
ಶುಭಾಶಯಗಳು. ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಾರತೀಯರು, ನಮ್ಮ ದೇಶ ಭಾರತ.
आणि आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणांना नमन करून आज प्रजासत्ताक दिनांच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. प्रजासत्ताक दिनी आज महत्वाचं एक गोष्ट आहे की जी बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना केली आणि त्या घटनेत स्त्रियांना जो मान दिला आणि त्यासाठी त्यांना एक मानाचा मुजरा, कारण त्यांच्या या घटनेच्या तरतुदीमुळे आज आम्ही एवढ्या सगळ्या स्त्रिया या व्यासपीठावर आहोत आणि हे त्यांचे अनंत उपकार आहेत. त्याच्याबरोबर एक जे राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी संदेश दिला होता की आपला देश स्वच्छ राहावा, त्यामुळं जे मोदीजींचं कार्य आहे की स्वच्छता अभियान, त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी एक आज दृढ संकल्प करूया की प्रजासत्ताक दिनी आपण नगरसेवक, सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेविका आणि सगळे बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांनी आपण आयुक्त, सगळ्यांनी आपण एक दृढ निश्चय करूया की आपण आपल्या नगरपालिका, आपलं गाव, आपला राष्ट्र स्वच्छ करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करूया. आणि जे यांची जी अमूल्य वचनं आहेत त्या वचनाचं आपण अनुसरण करूया आणि एवढं सांगून थांबते.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.